असं पब्लिक मध्ये
नाही, नाही, नाही हो, नाही, नाही, तसं नाही. ते माराना नाही म्हणणार मी. ते कसं आहे, मला बी थोडा फुटेज खाना पडतस ना, इतली मेहनत करा नु. तर म्हणजे जसं बॉलिवूडमा गोविंदा हाऊ सुपरस्टार आहे, त्याले फॉलो करस त्यांना भाचा कृष्णा अभिषेक कॉमेडियन माहिती आहे ना तुमले? तसा हाऊ आपला खानदेशमा आपला सचिन दादाले पुरा फॉलो करस. येणं ओरिजिनल आधार कार्डवर नाव बी सचिन कुमावतच आहे, पण ते काय दोन दोन सचिन कुमावत खानदेशमा होई जातील म्हणून भलती कन्फ्युजन होई जाईल, म्हणून भाऊनी विनोद कुमावत कर, बरोबर? हा, आणि आते भाऊना ते महिना जाईल लगीन व्हायले, यासनी मिसेस नाव आहे आरती कुमावत, आणि येणी बी बायको आरती कुमावत नावनीच करेले आते. आते दादाले दोन पोरी आणि एक पोरगा शे. आते आमले अपेक्षा आहे की तू पुढे बी दादाले फॉलो करशी. देखा कितला लोक आशिरानात. ऐपट असणं मन मसला आज मी सांग पटना ना, तुम्ही तर रडी दिन ना डायरेक्ट. <laughs> जोरदार जोरदार टाळ्या दोन्ही साठी.